किरकोळ वादातून पेट्रोल पंप मालकाने नोकराला लावला घोडा, सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल. यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव रोडवरील उमरी फाट्याजवळ असलेल्या चिंतामणी पेट्रोल पंप मालकाने त्या पंपावर काम करणाऱ्या युवकावर पिस्तुलाचा धाक दाखवत मारहाण केली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने ही घटना बाहेर आली आहे. या पंपावर मयूर गायधने हा युवक कामाला आहे. त्याच्यावर मालकाने सोमवारी सायंकाळी चक्क पिस्तूल रोखून धाक दाखविला आहे. उमरी फाटा येथील चिंतामणी पेट्रोल पंप हा वर्धा येथील डहाके यांच्या मालकीचा आहे. मयूर गायधने यांच्यासोबत मालक व त्यांचा मुलगा यांच्यात हिशोबावरून वाद झाला. पेट्रोल पंपाचा मालक व त्याच्या मुलाने मयूर गायधने यास बेदम मारहाण केली. एवढेच नाहीतर त्याच्यावर पिस्तूल उगारून त्याला धमकाविण्यात आले. याची माहिती मयूरने आपल्या नातेवाईक व मित्रांना दिली. त्यानंतर सर्वांनी कळंब पोलीस ठाणे गाठून तक्रार दाखल केली. यावेळी आमला गावातील नागरिकांनी कळंब ठाण्यात मोठी गर्दी केली होती. या घटनेची तक्रार येताच कळंब पोलिसांनी पेट्रोल पंपाचा मालक व त्याच्या मुलाला ठाण्यात आणले. त्यांच्याजवळून पिस्तूल जप्त करण्यात आली. ही पिस्तूल एअरगन असल्याचे पेट्रोल पंपाच्या मालकाने पोलिसांना सांगितले. या प्रकरणात तक्रारीवरून कारवाई करण्यात आली असून आरोपीवर भारतीय शस्त्र प्रतिबंधक कायद्याच्या तीन ऑब्लिक पंचवीस अन्वये कारवाई करण्यात आली आहे, अशी माहिती ठाणेदार दीपमाला भेंडे यांनी दिली आहे. दरम्यान गावकऱ्यांना या घटनेची माहिती मिळताच आमला येथील सरपंच विशाल वाघ यांच्यासह गावकऱ्यांनी कळंब पोलीस ठाणे गाठून हा पेट्रोल पंप बंद करण्याची मागणी केली आहे.
मी काहीच नाही करत.
चोरीचा आरोप आहे त्याच्यावर.
हा.
हा, चोरीचा मारायचा हक्क
पोलीसले बोलायचं
हा.
नव्हता.
आणि बोला स्टेटमेंटच्या पलीकडे काही कुठे जाणार नाही.
काय घरात नाही का तो पैसा मारायले?
तुझ्या इथं चोरी करून
अबे
स्टेटमेंट आहे ना त्यापाशी?
त्याला मारशील
त्याने स्टॅम्प पेपरवर लिहिलंय, तुला माहित आहे का?
कोणाले हिशोब झाला का?
होय.
काय
हिशोब झाला का?
स्टॅम्प स्टॅम्प पेपरवर का त्या लिहून दिलं ना?
हा, मग मारला कसा तुला?
पैसे घेतले ना त्यानं.
बे गुन्हा गिन्हा नको म्हणून सांगून
कोणा?
ए!
राहिलो. लवड्या अवकाशीच राह मादर का बे
ए! चुप राहायला
लवडे अवकाशीत राह, लवड्या मोबाईल फोडून टाकेल मा.
ए!
हा, बस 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 बस.
तू होता का नोकरीवर?
अरे अंकल, आम्ही काहीच नाही म्हणत आहे.
का इथं मारा खोटे बोलले का माझ्या भाऊ?
बरोबर. हिशोब
बोलायला मग तुम्ही बोलायचा मतलब काय आहे? तुम्ही होते का कामावर? तो आहे ना, मग त्याच्यासमोर बोलतो ना आम्ही. मग.
काय म्हणलं होतं?
आम्ही फक्त एवढंच विचारलं.
हिशोब झाला का नाही? हिशोब झाल्याशिवाय तू बडबड बडबड काय नाही केला?
मग तुम्ही हिशोब लावायच्या अगोदर त्याला हात लावला, तू त्याला मारलं कसं एवढंच विचारत होतं.
हात नाही. मी मी काय म्हणतो, हिशोब झाला का?
हात नाही, तू त्या बा हिशोब झाल्यानंतर.
त्याचा हिशोब झाला का?
थांब थांब, हिशोब आहे.
हाताची गोष्ट नाही.
बरं, हिशोब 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 करते.
तू होता का नोकरीवर? त्याचा हिशोब झाले, तू जाणे.
अबे तू त्याला मारलं कसं एवढं सांग फक्त.
हिशोब होते.
तुला कोण लागते बे तो?
भाऊ आहे तुया कोण होय?
भाऊ हे लागत असेल, तू होता का नोकरीवर?
तुझ्या नाव नाही का पेट्रोल पंप? तूच मार, काही कर.
बे मालक आहो. पंप मायाच नाव नाही.
हा, लायसन दाखवतो मग पाहू.
मालक मी आहो. अबे
हिशोब उदे, हिशोब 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 हिशोब.
हा.